शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा मी डॉक्टर मच्छेंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते एकूणच आपण बघतो की डब्ल्यू डीमुळे मुळे मध्य भारतावर आणि उत्तर भारतात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते स्कायमेटच्या अंदाजानुसार अठ्ठावीस तारखेला म्हणजे आज बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबाची शक्यता आहे उद्या एकोणतीस तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे त्याचा थोडा अंश पूर्व भारतात देखील आहे श्रीलंकेत कमी दाबामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होईल तामिळनाडूच्या दिशेने हे पावसाळी वातावरण सरकणार आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती साधारण जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान तयार होत असते आपण पहिल्यांदा बघतो की कमी दाब हा तीव्र होतो आहे उत्तर भारतात डब्ल्यू देखील आहे एक तारखेला हे वातावरण जवळपास महाराष्ट्रापर्यंत वातावरण निर्मिती करू शकतं थोडी ढगाळ परिस्थिती दोन तारखेला महाराष्ट्रात दाखवली जाते या टफलाईनचा प्रभाव थोडा महाराष्ट्रामध्ये तीन तारखेला असू शकतो प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात चार तारखेला असून देखील ही ट्रपलाईन प्रभावी नाही याचं कारण कमी दाबाचं तीव्रता जी आहे ती कमी झालेली आहे पाच तारखेला देखील तीच परिस्थिती आहे गेले दहा दिवस ए सी एम डब्ल्यू मॉडेलने जे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण निर्माण होण्याचे अंदाज दिले होते फेब्रुवारीच्या सुरुवातीला त्यामध्ये खूप बदल होतोय बंगालच्या उपसागरात जरी कमी दाब निर्माण होत असला तरी त्याचा प्रभाव मर्यादित आहे आपण एकोणतीस तारखेला बघतो बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होतोय साधारण तीस तारखेला त्याची तीव्रता थोडी केरळ तामिळनाडूमध्ये दिसण्याची शक्यता आहे पूर्व भारतात आणि उत्तर भारतातही हलका डब्ल्यू डी सक्रिय असणार आहे एकतीस तारखेला केरळ तामिळनाडूमध्ये पावसाचा अंदाज आहे एक फेब्रुवारीला देखील उत्तर भारत आणि दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती राहील दोन तारखेला ही परिस्थिती राहील परंतु याची ट्रफलाईन महाराष्ट्रात बनताना दिसत नाही तीन तारखेला एक गुजरातवर राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या काही भागात ही ट्रफलाईन तयार होण्याचा अंदाज अजूनही दाखवला जातो आहे चार तारखेला देखील गुजरात राजस्थानवरच याचा प्रभाव दाखवला जातो आहे थोडं हे जर गोव्याच्या दरम्यान राहिलं असतं तर संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव राहिला असता पाच तारखेला उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डीचा परिणाम अरबी समुद्रातील कमी दाबाशी येतो आहे आणि त्यामुळे एक ट्रपलाईन तयार होते परंतु तसं ते कमजोरच वातावरण आहे जानेवारी कोरडा गेलेला आहे फेब्रुवारी सुरुवातीला पावसाची शक्यता वाटत होती परंतु तीही कमजोर होते आहे आज साधारण अठरा अंश शेल्शियस तापमान महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळे थंडी गायब झालेली आहे आपण एकतीस तारखेला बघितलं तर विदर्भाच्या दिशेने वीस अंश सेल्शियस पश्चिम महाराष्ट्रात वीस अंश ते एकोणीस अंश सेल्शियस तापमान राहणार आहे मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये पंधरा ते सोळा अंश सेल्शियस तापमान जळगाव मालेगावच्या दरम्यान राहील म्हणजे थोडं थंडीचा प्रभाव जाणवेल चार तारखेला फेब्रुवारीला जरी बघितलं आपण तरी जवळपास सरासरी महाराष्ट्रामध्ये वीस अंश तापमान राहणार आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजून एखाद दोन अंश ते कमी जास्त असू शकतं परंतु याचा अर्थ थंडी गायबच असणार आहे संभाव्य वातावरण जे महाराष्ट्रात तयार होणं अपेक्षित होतं ते गुजरात राजस्थानवर सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातील त्याचा प्रभाव कमजोर होतोय महाराष्ट्रात एक हजार दहा एकटा हवेचा दाब तयार होऊन देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होण्यात मर्यादा येत आहे आणि याचं मुख्य कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी असून देखील दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव कमी होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात वातावरण तयार होण्याची शक्यता कमी आहे आपण एकतीस तारखेपासून जर पुढे सातत्याने अंदाज घेतला तर बंगालच्या उपसागरच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण तयार होतंय मात्र महाराष्ट्रात अतिशय किरकोळ अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती आहे एक फेब्रुवारीपासून पुढे चार पाच दिवस पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणं अपेक्षित होतं कारण महाराष्ट्रामध्ये सातत्याने कमी दाब निर्माण होतोय एक हजार दहा हेक्टा पसकल ते एक हजार नऊ हेक्टा पस्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतोय आणि हा अतिशय अनुकूल अशा प्रकारचा आहे परंतु तरी देखील पावसास काही मर्यादा निर्माण होताना आपण बघतो साधारण हे वातावरण तीन तारखेला थोडं गुजरात आणि राजस्थानच्या दरम्यान तयार होईल असं दिसतं आहे मध्य प्रदेशच्याही काही भागात त्याचा प्रभाव असेल जे वातावरण महाराष्ट्रात तयार होणं आत्तापर्यंत अपेक्षित होतं ते इतर राज्यांवर म्हणजे गुजरात राजस्थानवर सरकताना दिसतं आहे आणि अरबी समुद्रातील जी पावसाळी परिस्थिती आहे ती मुळातच थोडी पुढे सरकल्यामुळे हे वातावरण बदलते ही थोडं गोव्याच्या आज आजूबाजूने जर तयार झाली असती तर मग महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी परिस्थिती निर्माण झाली असती आणि तसं होताना मात्र आत्ता सध्या तरी दिसत नाही चार पाच तारखेला थोडी उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्यापलीकडे या वातावरणाचा कोणताही परिणाम होईल असं आता सध्या तरी वाटत नाही त्यामुळे महाराष्ट्रात संभाव्य असलेली पावसाळी परिस्थिती सध्या निर्माण होण्याचा अंदाज नाही आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा